रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज ग्रामीणमध्ये आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांची पूर्तता. लक्ष्मीवाडी येथील कामांचा सुशांत खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून शनिवारी लक्ष्मीवाडी व शिंदेवाडी येथील नागरी सुविधा DPC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 35,63,000 रुपयांच्या 3 विकास कामांचा व शिंदेवाडी 5 विकास कामांचा 59,93,000 रुपयांचा शुभारंभ सुशांत खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. याच लक्ष्मीवाडीत अन्य 3 कामांसाठीच 25 लाख रुपयांचा व शिंदेवाडी 2 कामांसाठीच 17 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच या कामाची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. लक्ष्मीवाडी व शिंदेवाडी गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचं वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचन पूर्तता केली. त्यामुळे ग्रामीण भागातील जनतेस समाधानाचे वातावरण आहे. यावेळी पिंटू पाटील, संदीप पाटील, सुहास पाटील, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.